महाराष्ट्र सरकारने लाभार्थी सन्मान यात्रेचे आयोजन बागलाण तालुक्यातील नामपूर येथे संपन्न झाले. महाराष्ट्र सरकारने महायुतीच्या काळात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाने विविध योजनांद्वारे केलेल्या कामांची माहिती जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी लाडकी बहीण लाभार्थी सन्मान रथाद्वारे विविध योजनांची माहिती देण्यासाठी लाभार्थी सन्मान यात्रा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ यांच्या नियोजनाने संपूर्ण महाराष्ट्रातून सुरू करण्यात येत आहे. या दरम्यान विधानसभा क्षेत्रातील विविध गावांमध्ये ही यात्रा संपन्न झाली. यामध्ये बागलाण तालुक्यातील नामपूर नगरीमध्ये या दरम्यान नागरिकांनी या यात्रेचा लाभ घेतला. यामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून कशा पद्धतीने लोकांना जनतेला लाभ मिळवता येईल आणि विविध योजनांची माहिती देखील देणारी एल ई डी स्क्रीन लावण्यात आली होती. याबाबत नागरिकांनी या योजनेविषयी माहिती दिली.
की काय आपल्याला रिंगचं हे मिळालं, त्यानंतर कॉटन ते पण मिळालं, परत तो शिक्का मिळाला हातावर, तिकडे एक स्टिकर मिळालं देवाभाऊचा, बाकीचं राहिलेलं आहे काय.
कस्टमरना आपल्याला चांगली काही आपल्या योजनेद्वारे चांगले आहेत. तुम्ही जे आता आपल्या जे देवाभाऊच्या विषयी म्हणजे काय कोणत्या योजनेचा लाभ घेतला आहे? अजूनपर्यंत काय आपण ला- लाभ कार्यक्रम कसा वाटला? कार्यक्रम एकदम मस्त होता.
कार्यक्रम वगैरे एकदम खूप छान झालेला आहे आणि नामपूर सारख्या शहरात म्हणजे हा कार्यक्रम पहिल्यांदा आलेला आहे, त्याच्यामुळं खूप म्हणजे खूप सारी पब्लिक आलेली आहे आणि खूप सारा आनंद घेत आहे.
आपल्या देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेबांचा कोणत्या योजनेचा लाभ घेतलेला आहे?
हो, लाभ वगैरे बीजेपी सरकारकडनं पुरेपूर लाभ घेतोय आणि आपलं मतदान म्हणजे शेवटपर्यंत फक्त बीजेपी सरकारला जाणार आहे.
त्याच पद्धतीने पझल गेम आणि विविध साऱ्या स्टॉलच्या माध्यमातून बागलाण तालुक्यातील नामपूरवासियांनी याचा लाभ घेतला. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.